ही आणलेलं आहे ओमासाठी दप्तर. घ्या.
ओमासाठी इकडं कृष्णा बसलाय, कृष्णासाठी पण सगळं आणलंय.
कृष्णाला नंतर देऊ ना. ही ही कृष्णाचं दप्तर कसलं भारी आहे.
वाटण्या चालल्या तिथं, म्हणलं ताईंला बोला.
ही कृष्णाचं आहे आणि ही ओमाचं आहे.
होय. किती वेळ गेला तुम्हाला तिकडं?
आम्हाला दप्तराची, ही दप्तर घ्यायचं होतं ना, त्यांचं दुकान बंद झालं.
आता तर आलाय. हा.
मग मी त्यांना फोन केला, मग आम्ही कॉल केल्यानंतर त्यांच्या घरनं जाऊन दप्तर आणलेलं आहे.
हा. तुम्ही किती वेळ झाला गेलाय?
बया, त्या स्पायडरमॅन वर झूम केलंय त्याने.
8 वाजता, आता 10:30 वाजल्यात. 8 का 9 वाजता गेलता तुम्ही, 10:30 वाजून गेला आता.
हो.
बघू कृष्णा.
आणि हो का,
हा,
होय कृष्णा.
हो का, असा छानपैकी ड्रेस
माझे कपडे.
गणवेश, शाळेचा ड्रेस.
आहे. शाळेचा गणवेश असा आहे.
कशी म्हणजे ड्रेस आणलाय.
थांबा, ही 12 नंबर आहे.
कृष्णा, 2 मिनिटं बंद कर.
ही 12 नंबर ओमचा
नंबर हा, बारीक मोठं.
कोणचा? आणि माझा.
कृष्णा.
आणि 13 नंबर आहे कृष्णाचा.
हा, परत परत त्या काकीचं होते.
ही कृष्णा, ही तुझा 13 नंबर. हा,
कृष्णा.
अगं.
बर. आता काय झालं, शूज राहिले.
तू तू
हा, मी बघते, 2 मिनिटं थांब.
माझी
हा, थांब.
खरेदी कराय भरपूर वेळ गेला. उद्यापासून कृष्णा ओम रोज
बघ मम्मी कसं
हा,
शाळेमध्ये जाणार. होय कृष्णा, सगळं ओके मध्ये तयार व्हायचा. आत्याने एवढं आणलंय का नाही? मग मस्त मस्त तयार व्हायचं, मम्मीला सांगायचं.
ही 11 नंबर ओमचा.
त्याचं मस्त सगळा अभ्यास करायचं.
11 नंबर.
नाही नाही, 11 नंबर कृष्णाचा असेल है ना रे?
जा राणी मावशी तिकडं.
त्याला सॉक्स पण त्याच कलरचा असतं ना
ए राण्या,
नाही, रेड कलरचा.
ड्रेसच्या?
राणी,
रेड कलरचं ते.
हा हा, 10 नंबर हा ओमचा. हो का, हा ओमचा आहे 10 नंबर.
राणी मावला मला पाणी दे, तिला सांग.
तुम्ही घेतलं तुम्हालाच माहिती.
हे 10 नंबर.
माझं बूट आहे.
हा, ही ह्याचा बूट.
आताच बघा.
कृष्णा, खाली ठेव.
हे
थांब की 2 मिनिटं कृष्णा.
हे कृष्णाचे सॉक्स रेड आणि मग त्या शाळेला असंच येतं.
सॉक्स. हा, मी असंच म्हणत होते वा, ड्रेसच्या कलर सारखं. हा, मी पण हेच म्हणत होते.
आणि हे ओमचे.
कृष्णा सांगितलं.
हे झालं का? ही ओमची पाटी.
थांब की तिचं काकीचं होती.
घेऊ दे की.
ही
माझी वाली.
अहो, ती लय ही होत.
बर, ही ओमची पाटी, ही कृष्णाची पाटी. हा,
<laughs> लय मोठी खरेदी करून आणली या.
मला ती आवडली.
ही राधूचं पुस्तक.
मला ती आवडली होती तुझ्या.
राधूचं पुस्तक.
राधूचं एक पुस्तक राहिलं होतं, ते तिला आणलं राधूचं पुस्तक.
होय ताई, मगाशी तुम्ही ह्यांना घेऊन चालला पोरांना ह्यांना, राधू कशी बसली होती कोपऱ्यात, पण म्हणून दाखवा ना पप्पाला, मला पुस्तक आणायचंय.
हा, तोंड ही ह्यांना काय केलं माहितीये का, तात्पुरते आम्ही वही आणले ते आपलं नाही का,
हा,
थांब, राहू दे.
एक एक धर कृष्णा ही वही.
तसं पण ह्याचा अजून हात वळत नाही वहीवर लिहायला,
तयारी बघा कशी चालू या.
थांबा,
रेषांच्या खाली जातो पार.
त्याची तयारी बघा.
ही पेन्सिलचा बॉक्स एक कृष्णाला आणि एक ओमला. धरा.
इकडं ओमला घेतलं आणि इकडं कृष्णाला घेतलं.
कृष्णा घे. हे का मान फिरवून बसलाय, डोकं फिरवून तोंड इकडं बघ केला का, असं बघ की.
नाही, ती त्याचं तसं बघतोय भरायचंय म्हणून.
नाही नाही,
आधी सामान तर घे की, तर बरंच भरायला लागला.
बघ आली.
बूट पण आहे.
ही ऐका की हे टिफिन डबे आणलेत आम्ही असे. थांब ग पिवडी, थांब पिऊ. ही टिफिन डबा हा कृष्णाला आहे आणि हा ओमला आवडलाय म्हणून त्यांनी घेतलाय. आणि ह्याच्या आधी बी छोटे छोटे डबे आहेत, त्याच्यात भाजी द्यायची आणि खाली चपाती द्यायची आणि चमचा एक खायला त्याच्याबरोबर.
असतात. हा, चमचा पण असत.
हो, चमचा बी आहे यार त्याचा प्लास्टिक.
हा, मी बघितलं पण कधी आणलं नाही असलं.
मला अगोदर आणलं होतं आता.
हो की कसं भरायला लागलंय ती कृष्णा.
इकडे तिकडे घरात होतं बघ.
अहो त्याला लय आनंद झालाय ताई, ते देईन तसा भरतोय.
आणि थांब थांब पिऊ. ही कृष्णाला आणि ओमला सेम सेम कंपास आणलेले धरी.
कंपास
छोटी छोटी कंपास.
हा, ही कृष्णा ओमला आणि कृष्णा धर तुला.
आलेला आहे.
आताशी बल्ब लागायला लागले.
<laughs> बल्ब लागला.
थांब की पिवडे, थांब थांब, तुला पण द्यायचं.
पिऊला काय, पिऊला पाण्याची बॉटल.
आणलं मला.
ह्या पाण्याच्या दोन बॉटल आणल्या त्या.
अयो बॉटल छान आहे.
हा कलर कृष्णाला आवडला आणि हा ओमला आवडला. धर कृष्णा तुझी. हा, ही धर ओम तुझी.
कलर पशी काय नाही, सगळं एकसारखंच आहे. होय ताई,
हा,
कोण थांब, मी ठेवते,
हाय ना ताई?
आणि हे दोन पेन आणलेत दोघांना.
चांगलं ठेवते. दुर्गा उतर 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 उतर.
ए धर तुला एक आणि हे.
मला ह्याचं लय हसायला येत.
तेव्हा ती बी भरायला लागली.
बाबड्या, अरे दाखवू दे तरीला काय दे.
आणि ही राधूला टिफिन बॅग आणली एक.
तिला टिफिन बॅगच नव्हती अहो, शॅक मध्ये सगळं टाकून न्यायची, लय वजं व्हायचं.
हे धर राधू, ही तुला टिफिन बॅग. ही ही आहे ना कृष्णाची टिफिन बॅग आहे आणि ही ओमची टिफिन बॅग आहे. धरा. हे कोणाची, हे कोणाची? हा, ती तुझी.
ओमा
झालं.
कुठले कोणाला द्या, सगळं एकसारखंच आहे.
आणि ही आमच्या दादाला टिफिन बॅग आणली मी आणि पाण्याची बॉटल.
हा मगाशी म्हणलं हाता व्हिडिओ चालू करायचं.
संपलं.
होय ताई, एवढं सगळं आणलंय पण टायमाला अभ्यास करा म्हणा.
हा, नाही शिकणार की
दुपारी मी ह्यांचा घेतला की अभ्यास तिघाचा पण.
आणि राणी पण अस तुकडीत होती. ही दोघं बी अस तुकडीत आल्यात.
हा दुपारी म्हणला तुम्ही.
राणीला बी 30 सर होत पहिलीला शिकवायला, माने सर, आणि ह्यांना पण तीच सर. मग बघ कसलं शिक्षण.
हा तुम्ही आल्याला सांगितलं होतं की राणीला बोलवलं ना उद्या.
आणि त्या पिवडीला काय तुला जिलबी?
होय राणीला बोलवलं ना उद्या. उद्या त्यांना आठवण आली तिची.
मी चांगलं ठेवते म्हणलं तर नाही.
जिलबी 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 तुला जिलबी
जिबी जिबी
मी ठेवू का?
बिया.
भरलं का?
चल इथं मला दप्तर ठेवू दे की.
कसं कसं भरलं बघू, कसं कसं.
इथं दप्तर ठेवते.
अयो हे आहे का नाही, कपडे घातल्यावर असले भारी दिसतात ग.
इथं दे.
लय छान दिसत ना.
बाहुड्याने काढलाय व्हिडिओ, लय भारी दिसतात अगं कपडे घातल्यावर ना.
घालून बघितली का?
हो मग घालून आणलेत आम्ही, तशी नाही आणली.
मग काय तशी आणता नाही घालून बघितलं असतं.
त्यांना घालून बघ.
राहू दे कृष्णा, नको टाकू तिकडे.
ए हे पिशवीत टाक कृष्णा, राहिलेला ह्याच्यात.
मला
पिशवीत टाकते ना. डब्याची पिशवी कुठे?
आता हो म्हणते
ओमची शॅक,
डब्याची पिशवी.
मी
त्याचा टिफिन
ठीक आहे तिथं.
उद्या टिफिन नसतो नेत.
डब्बा, पेन्सिलचा बॉक्स. ओम ओमा उद्या किती वाजता उठायचं मग?
टिफिन मध्ये न्यायचा.
10:10 शाळा भरणार, उठणार कधी सांग?
हो 10ला आता उद्या जाणार ती, 4:30 3:45 स्कूल
एवढं ओम आहे खरंच येड आहे.
4:30ला.
जाणार आता उद्या.
वाव, आनंदाची गोष्ट आहे.
उलट बरं आहे, लय भारी वळण लागते ना अभ्यास करायला, ह्यांना चांगलं मूड येईल.
राहू दे, मी हातात घेते.
लय येड आहे.
घरी ऐकत नाहीत हाय का नाही?
हा
घरी फरक पडतो तसा नाही शाळेत फरक पडतो तसा घरी पडत नाही, किती
पिशवी, त्या पिशवीत
हा, नाही पडत.
पण त्यांना वरडा
हा
व्हिडिओ घेते.
तसं असतं ते.
हम्म.
त्याच्यामुळे शाळात चांगली दिवसभर, दुपारची पण नाही एवढी चांगली.
हा हा मग काय, हा ना.
इकडे ठेव तिथं.
इथं ठेवलं.
आई ग, मी बसते.
वा मला होय वा
आणि दप्तर कसं सगळं आणलेलं आहे, ते आवडलं का सांगा. काय राहिलंय ते कमेंट मध्ये सांगा.
सगळं ताईंनी घेतलंय बरं का.
त्यांच्या वह्या राहिलेल्या आहेत. सगळं आणलेलं आहे ते व्यवस्थित आहे का सांगा कमेंट करून. आणि उद्या पुस्तकं शाळेत मिळाल्यानंतर मी मग सर वह्या देणार आहेत, मग वह्या आणायच्या
उद्या पुस्तकं मिळतात शाळेत.
शाळेत पुस्तकं मिळाल्या वह्या घ्यायच्या त्यांना.
फक्त वह्या आणायच्या. हा.
अजून घ्यायच्यात वह्या.
खुश कृष्णा, खुश? छान आहे का? आवडलं का तुला?
आता देवा, मोबाईल मी टाकला दप्तरात.
नाही, आनंद लय झालाय. कुठं गगनात मामाना आनंद आहे दोघाचा.
आत्या आणायला की कृष्णाचं एकच होतं, आत्या मला ही कलर घे बर का ग आत्या.
हा?
म्हणलं हा ती घेती. ओमा म्हणायचं, आत्या मला ही कलर घे बर का ग, आवडलाय. दप्तराच्या दोघांच्या चॉईसने कलर आणले त्या.
नेलते की दोघं पण तुम्ही. ह्यांनी येत नव्हतं दुपारपासनं. ताई अरे भावड्या चल की, दुकानं बंद होतं ना, अरे भावड्या चल की. आणि परत वैतागल्या ताई 6-7 वाजता, तू बस येतं तुझे काम करत, मी जाते. ए ओम चल उरक.
याच्यात एक
ओमला घेतलं निघाला, मग ह्यांनी उठलं, बाकीचे काम मागं ठेवले.
सगळं एक एकच.
हा हा पेन्सिलचा बॉक्स कोणा कोणाला आठवतोय सांगा मला कमेंट करून. कारण आम्ही पण शाळेत आहे ना,
आलं का? मला वाटलं ह्यांनी चाललं.
आम्ही पण शाळेतले पेन्सिल घ्यायचो.
आयोले.
निम्म्या खायचो.
मी पण तीच म्हणायला लागली होती, आयोले खात होते पेन्सिल शाळेत.
खात होतो.
पण मी नाही बरं का कधी खाल्ली, मला नव्हती सवय.
मला आवडायचं पेन्सिल खायला.
आमची पूजा खायची बघा बहीण, मी लय खवळायची तिला, मैत्रीण पण लय खायची.
हा ना? आता नाही बसायचं ह्याच्यात, नाही बसवायचं ती.
बालवाडीतली अंगणवाडीतली सवय लागली त्याला.
फुगवायचं आणि हे असं फुगवलं की असं हे करायचं.
थांबा, चिंचे, 2 मिनिटं थांब.
तुला पेन्सिल
थांब म्हणली ना.
पेन कशाला आणलं? पेन
अगं त्यांना असंच आणलं ते आपलं एक एक असावं म्हणून. अय, डुगा माव.
तिथं कुठं आहे?
तुम्ही आता उद्यापासून तुम्ही दोघी
अंगणवाडीत, अंगणवाडीत.
अंगणवाडीत जाऊन बसायचं.
दुर्गा बसते आवत आहे, तू बसते का नाही? दोनदा लय भारी बसली होती ओम कशी.
आपण आणायला. काय दिलाय की टिफिन तुझ्यापाशी?
थांब 2 मिनिटं.
तर आणायचं मला.
हा, आणायचं.
लय भारी बोलते.
दाखव.
होय पिवडे.
कृष्णा.
शाळेचे कपडे दे.
मी बोलते हा.
माझा आता संपत आला.
ओमा भरलं का रे दप्तरात?
मी स्टार्ट कर.
हा.
ही ह्याच्यात भरायचं उद्या जाताना ह्याच्यात कशाला घालतोया?
हा ठेव की, बोल की.